Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. वर्धा जिल्ह्यातील देवळी नगर परिषदेची निवडणूक रद्द. जिल्ह्यातील देवळी नगर परिषदेची निवडणूक रद्द झाली असून संपूर्ण निवडणूक प्रक्रिया परत राबवून 20 डिसेंबरला मतदान होणार आहे. वर्धा जिल्ह्यातील होणाऱ्या sindi, hinganghat, wardha, aarvi, pulgaon, deoli या 6 नगर परिषदेची नगराध्यक्ष व नगरसेवक पदाची निवडणूक दिनांक 2/12/2025 रोजी होणार होती. यासाठी सर्वच पक्षातील व काही अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. परंतु देवळी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयाकडून करण्यात आलेल्या एका पत्रकाद्वारे ही निवडणूक रद्द करण्यात आली असून या निवडणुकीची प्रक्रिया पुन्हा राबवून ही निवडणूक 20 डिसेंबरला होणार आहे, अशा आशयाचं पत्र नगर परिषदेने सार्वजनिक निवडणूक 472/2025 असं काढून श्रीमती स्नेहा क्षीरसागर, निवडणूक निर्णय अधिकारी, देवळी सार्वजनिक निवडणूक यांनी काढले आहे. त्याचप्रकारे वर्धा नगर परिषद प्रभाग क्रमांक 19 बी, प्रभाग क्रमांक 9 बी तसेच पुलगाव नगर परिषद प्रभाग क्रमांक 2 ए, प्रभाग क्रमांक 5 ए तसेच हिंगणघाट प्रभाग क्रमांक 5 ए, 5 बी, 9 हे ए या प्रभागातील निवडणूक रद्द करण्यात आलेली आहे. यामुळे सर्व पक्ष व पक्षांना परत निवडणुकीच्या प्रक्रियेला सामोरे जावे लागणार असल्यानं सर्व उमेदवारांमध्ये नाराजीचा सूर दिसून येत आहे. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.